राम जय जय राम राम कृष्ण हरी. श्री राम शांत हो श्री राम हरी. श्री गणेशाय नमः. श्री रामचंद्राय नमः. श्री राम प्रार्थिता नरगण शरणांगत विभीषण सृष्टीघाता कळवळोण केले उपशमन क्रोधाचे.
प्रभु रामचंद्र भगवान की जय. ज्ञानवंत गुणवंत पुण्यवंत सर्व श्रोत्यांच्या वक्त्यांच्या चरणात मस्तक होऊन, हनुमानजीच्या चरणात मस्तक होऊन या ठिकाणी येड्या वाकड्या शब्दामध्ये कथा करण्याचा प्रयत्न करू. या ठिकाणी येण्याचा योग अशा प्रकारे लागला की आमच्या गावामध्ये उपळी गाव आमचं, तालुका वडवणी, अशा प्रकारचं. आणि इकडं न असणार आमचे शिंदे महाराज पी एस आय साबला गुट्टे गुरुजीची कीर्ती आम्हाला त्यांना सांगितली. आणि ती कीर्ती सांगितल्यानंतर आम्ही त्यांची तारीख घेण्याचा प्रयत्न केला त्यांच्याकडून, बरं का, शिंदे महाराजाकडून. आणि त्यांना त्या त्यांना त्या आम्हाला यश बी दिलं. गुरुजीची तारीख मिळाली सव्वीस दोन दोन हजार चोवीस अशा प्रकारची तारीख पण मिळाली. आणि पंचवीसला आमचा सप्त्याचा कार्यक्रम सुरू होणार आहे. आणि त्या निमित्तानं शिंदे साहेबांना त्यांना ही पत्रिका माझ्या व्हॉट्सअपला टाकली. आणि मला मी म्हटलं बाबा ती गुट्टी गुरुजीची माझी ओळख नाही काही नाही आणि माझी भेट कशी होईल, म्हणले अशा अशा प्रकारे आणि त्या जिरेवाडीमध्ये तुम्ही जावा आणि तिथं तुम्हाला कुणीही सांगतील की हे गुरुजी. अशा प्रकारचे असणारे सर्वात असणारे श्रेष्ठ व्यक्तिमत्व असणारे गुरुजी आणि त्यांना सुद्धा असणारा या ठिकाणी मी नमन करतो, लीन होतो त्यांच्या चरणावरती. अशा प्रकारचे कीर्तिवान. आणि या ठिकाणी कथेचं अनुसंधान अशा प्रकारचं आहे की या ठिकाणी प्रभू रामचंद्राला आपल्या भावाविषयी असणारं प्रेम प्रगट झाला आणि तो असणारा त्या ठिकाणी रागा सुद्धा आलेला आहे. आणि रागाचं शमन करण्यासाठी असणारं सर्व वानर सेना उठलेली आहे. विभीषण सुद्धा त्या ठिकाणी आलेला आहे. आणि त्यांना असणारं सर्व प्रभू रामचंद्र आदी करून सर्व देवतांना सुद्धा आणि त्या ठिकाणी विनंती केली. आणि त्यानंतर प्रभू रामचंद्र सर्वांचं भक्तांचं असणारं पोट पुरवण्यासाठी असणारे शांत झालेले आहे.
हे शांत करोनिया कोपासी अवेष्टोनिया मोहवेशी काय बोलत सुग्रीवासी सावकासी पर्यसी.
हो, रागाला आवरलेला आहे. या ठिकाणी वेष्टन म्हणजे रावा रागाला आवरलेला आहे. आवरून असणारा त्या ठिकाणी सुग्रीव राजाला असणारा त्या वानरामध्ये असणारा राजा सुग्रीव आणि त्यांच्याशी काय बोलतात ते ऐका.
हे पुढे घेऊन या लक्ष्मण हे सुग्रीवा ते बोलावून अधीन परिधीन वचन दशरथ नंदन बोलत.
त्या ठिकाणी बंधू लक्ष्मणाला असणारा जवळ घेतलेला आहे, सुग्रीवाला बोलावलेला आहे आणि त्या ठिकाणी देवादिदेव प्रभू रामचंद्र आणि त्या ठिकाणी काय बोलतात ऐका.
हे सुग्रीवा परिस विनंती तुवा वंचक मित्र कार्यार्थी तुझे उपकार किती म्या वचन उक्ती बोलावे.
देवादिदेव प्रभू रामचंद्र या ठिकाणी बोलू लागले, दे राजा सुग्रीवा, तो असणारा या ठिकाणी वंच वंची वंचक अशा प्रकारचं असणार माझ्या आज्ञेनुसार असणारं कार्य आतापर्यंत केलं, माझं मित्रत्वाचं असणारं नातं त्या ठिकाणी ठेवलं, अशा प्रकारचं आज्ञेचे धारक असणारे तुम्ही सुग्रीवा माझ्यासाठी जे करायचं नाही ते केलं. आता हा लक्ष्मणाची काय अवस्था झाली?
हे मजन बोलावे सर्वथा काय तोंड दावो समस्त कुडवीन शरणांगत वचन व्रथा वलगलो.
हो, त्या ठिकाणी मी विनाकारण असणार सुग्रीवा, या ठिकाणी विनाकारण असणार, मी विनाकारण असणार या ठिकाणी बोलून गेलो आणि शरणांगत विभीषणाला असणार त्या ठिकाणी लंकेचा असणार राज्य अर्पण करीन, रावणाला मारीन अशा प्रकारचा मी आणि या ठिकाणी व्यापन केला, परंतु शक्य नाही सुग्रीवा, या ठिकाणी असणार मला अपयश येते का काय, अशा प्रकारचा असणारा देवादिदेव प्रभू रामचंद्र असणार त्या ठिकाणी आणि त्या बोलू लागलेले आहेत.
हे माझ्या अंतकाळीचे वचन अनुलंघावे आपण सवेगे हो निवानर्गणे किष्किंधे गमन करावे.
हे राजा सुग्रीवा, विनंती माझी देवादिदेव असणारा राजा सुग्रीवाची विनंती करू लागलेले आहे. ते सुग्रीवा, माझी असणारी शेवटची विनंती बाबा, या ठिकाणी असणार तू सैन्यासह असणारा सर्व तुझं वानर सैन्य घेऊन आणि तू असणार किष्किंधेला जा बाबा परत, अशा प्रकारची असणारी विनंती देवादिदेव प्रभू रामचंद्र राजा सुग्रीवासी करतात.
विभीषण ही सवे न्यावा सर्व प्रकारे संरक्षावे रावण करो नियमावे घेईन जीवायाची.
हो, या ठिकाणी असणारं सर्वांचं संरक्षण कर बर कर बर का. या ठिकाणी असणारा रावण असणारा मायावी आहे, तो कसल्याही प्रकारची असणारा विद्या करू शकतो, तो असणारा कपटी आहे आणि तो असणारा घाला घालू शकतो. आणि या ठिकाणी असणारं तुम्ही सर्वांचं संरक्षण करा मायबाप.
हे व्रता जल्पलोयासी सहारी रावणासी अभिषेकीन विभीषणासी निज गजरेसी अति गोज.
हो, या ठिकाणी देवादिदेव प्रभू रामचंद्र या ठिकाणी लीनता घेऊ लागलेले आहे, दैन्य अवस्था दाखवू लागलेली आहे. हे सुग्रीवा, या ठिकाणी मी असणारा विनाकारण वल्गना केली, माझा मोठेपणा असणारा दाखवला. काय बोलून गेला विनाकारण असणार, या ठिकाणी रावणाला मारीन आणि रावणाला मारून लंकेचं राज्य असणारा बिभीषणाला देईन, अशा प्रकारचं असणार या ठिकाणी मी बोललो आणि माझा असणारा या ठिकाणी मला अपयश येतंय का काय, अशा प्रकारचे देव प्रभू रामचंद्र असणारे त्या ठिकाणी बोलतात.
हे व्रत गेला तो पण न मारवे रावण न कुडविता विभीषण प्राण लक्ष्मण वेंचला.
ए सुग्रीवा, या ठिकाणी असणारा मी पण केला, पण असणारा केला, रावणाला मारीन म्हणून पण केला, पण तो असणारा या ठिकाणी माझा व्यर्थ गेला का काय. या ठिकाणी बोललो होतं, पण केला होता बिभीषणाला असणारा लंकेच्या राज्यावर बसवी, तो सुद्धा असणारा व्यर्थ गेला. माझा लक्ष्मण असणारा या ठिकाणी असणारा धारातीर्थी पडलेला आहे, आता मी काय करू सुग्रीवा, अशा प्रकारची करुणा त्या ठिकाणी देवादिदेव भागतात.
हे स्वमित्राच्या निज बळे छेदीन रावणाचे शिसाळे हे अवघेची व्रत गेले हिरणी मोकालिले सौमित्रे.
या ठिकाणी असणारा सुग्रीव राजाला बोलू लागलेला आहे, या ठिकाणी असणारा माझा लक्ष्मण जर असता तर या ठिकाणी असणारा लक्ष्मण माझा असणारा धैर्यवान होता, क्षणामध्ये असणारा त्या रावणाचा असणारा शिसाळा म्हणजे असणारा मुंडक एका क्षणामध्ये उडवलं असतं आणि त्याला असणारा मारला असतं, आणि तेव्हा असणारा माझा लक्ष्मण बंधू या ठिकाणी असणारा धारातीर्थी पडलेला आहे, पृथ्वीवर पडलेला आहे. अशा अवस्थेमध्ये असणारा प्रभू रामचंद्र आणि त्या ठिकाणी करुणा भागतात.
पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव
पुढील वाचक सूचक भागवत नागरगोजे आणि रविभूषण नागरगोजे.
चंद्र भगवान जय.
आपण एक चला.
वाचक सूचकाला विनंती आहे, वाचक सूचकाला विनंती, जेवल्याशी तर जाऊच नका, पण धावत्या जगात चला.
बोला गौर हरी.